मी पांडुरंग कदम, आज आपण आहोत चुंडीपाटी या ठिकाणी. सर्वप्रथम आपल्या सर्वांना माहिती आहे, सकल मराठा समाज सेलू तालुका यांच्या वतीनं रास्ता रोकोचं आंदोलन या ठिकाणी विविध ठिकाणी करण्यात आलं होतं. सर्वप्रथम तमाम जनतेची या ठिकाणी आम्ही मनापासून या ठिकाणी माफी मागतो की आमच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला त्रास होतोय, परंतु काय माहितीये का, या सरकारला जर आमच्या मागण्यांची जाण नसेल, आमचा भाऊ जर या ठिकाणी तिथं प्राणांची बाजी लावत असेल आणि तरी सुद्धा या सरकारला जर या ठिकाणी जाग जाग येत नसेल तर नाईलाज असतो, आम्हाला रास्ता रोको सारखे आंदोलन करावे लागतात. पुन्हा एकदा मी या तमाम जनतेची माफी मागतो, शेतकऱ्यांची माफी मागतो की भावांनो, आमच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला त्रास होतोय, तुम्हाला त्रास देण्याचा आमचा बिलकुल हेतू नाही, परंतु या सरकारला जाग आणण्यासाठी या या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ संभाजी शिंदे साहेब, तुमच्यावरती आम्हाला या ठिकाणी विश्वास होता, परंतु आपण जी काल जी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, पत्रकार परिषद घेतली होती, त्या पत्रकार परिषदेमधून या ठिकाणी थोडंसं तुम्ही आम्हाला नाराज केलंय. आमची जी मूळ मागणी आहे, मूळ मागणीपासून डायव्हर्ट होण्याचा, त्याच्यापासून वेगळं होण्याचा या ठिकाणी प्रयत्न तुमच्याकडून कुठेतरी दिसतोय. आणखीन सुद्धा तुमच्यावरती शिंदे साहेब आमचा ठाम विश्वास आहे. कृपया कोणाच्या तरी नादी लागून कोणाला कोणाचा तरी विचार करण्यासाठी तुम्ही मराठा बांधवांची या ठिकाणी पंगा घेऊ नका, त्यांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न करू नका. त्यांची जी मूळ मागणी आहे, आमच्या जरांगे पाटलांनी आपल्यासमोर मांडलेली मागणी तुम्हाला स्पष्टपणे माहिती आहे आणि त्याच मागणीवरती या ठिकाणी आम्ही ठाम आहोत आणि त्याच मागणीतून या ठिकाणी आम्ही आरक्षण घेणार आहोत. त्यामुळं कृपया आमच्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या भावना या ठिकाणी आपण समजून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा, कारण की हे सगळेजण आहेत, त्यांना काम आहेत, सगळ्या जणांना या ठिकाणी प्रत्येकाला वैयक्तिक काही ना काहीतरी काम आहे, सगळेजण कामाची आहेत, तिथं बिनकामाचं कोणीच नाहीये. लेकरां आमचा घर संसार सोडून आम्हाला या ठिकाणी रस्त्यावरती उतरावं लागतंय, या ठिकाणी हा आमचा नाईलाज आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे, लवकरात लवकर काहीतरी सकारात्मक विचार करावा. अधिवेशन घेऊन अधिवेशनावरती आमची जी मागणी आहे त्याच मागणीवरती या ठिकाणी आपण विचार करावा, त्याच मागणीवरती या ठिकाणी चर्चा झाली पाहिजे. आम्ही पाहून घेऊ ना कोणता आमदार कोणता आमदार आमच्या बाजूने बोलत नाही ते आम्ही बघून घेऊ ना, आणि त्यानंतर त्या आमदाराचं काय करायचं हे आमचा सकल मराठा समाज पूर्णपणे ठरवेल ना. कृपया कृपया ती वेळ सरकारने येऊ देऊ नये. आणि आमच्या पोलीस बांधवांचं सुद्धा या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. त्यांना सुद्धा या ठिकाणी आमच्या आमच्यामुळे या ठिकाणी त्रास होतोय, त्यांना सुद्धा या ठिकाणी लेकरं बाळ आहेत. आम्ही पाहिलं रात्री आमचे एक बांधव जे आपल्या परभणीला राहतात त्यांना अकरा वाजता या ठिकाणी ट्रेनला जाऊन परत सकाळी सहा सात वाजता या ठिकाणी इथं हजर राहावं लागतंय. त्यांनाही त्रास होतोय, माझ्या शेतकरी भावांनाही त्रास होतोय आणि इतर भावांना सुद्धा या ठिकाणी त्रास होतोय. पण भावांना समजून घ्या, आम्हाला काही हौस नाही, तुम्हाला त्रास देण्याचा आमचा बिलकुल इच्छा नाहीये, परंतु या सरकारला जाग येत नाही म्हणून आम्हाला या प्रकारचे आंदोलन करावी लागतात.
तर कृपया आपल्या सर्वांचं सहकार्य ला- आपल्या सर्वजण आम्हाला सहकार्य करत आहात, त्याबद्दल या ठिकाणी मनापासून मी आपल्या सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो. एक मराठा शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जिजाऊ. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.